नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर काल आपण आपल्या खालच्या गार्डनमध्ये कॅरेंच्या जे हिरवं गवत टाकलं होतं ना, तर ते गवत कमी पडलं होतं. तर काल संध्याकाळी मुलं आणायला गेले होते पण ते मिळालंच नाही. तर आज संध्या आज सकाळी ते घेऊन आलेत आणि पोलीस साहेबांनी आपल्या गार्डनमध्ये ते गवत टाकलंय. तर हे बघा, तेच मी तुम्हाला दाखवते. सगळं कंप्लीट करून घेतलंय आज. आणि ते त्या त्या कुंड्या वरती न्यायच्या का?
हे घेऊन जा वर. हा, वर वर वर.
तर बाकीच्या ज्या म्हणजे छोट्या छोट्या कुंड्या राहिल्यात ना, त्या आपण वरती घेऊन जायचंय आता. आणि इथं ना अजिबात काहीच कुंड्या वगैरे ठेवायचं नाही, सगळं मोकळं करायचंय. छान असं हिरवं गवत टाकले ना, तर जे ते टेरिकोटा मारलेलं आहे ना कठडीला, तर ते सुद्धा हळूहळू ते भरून जाईन, हिरवं होऊन जाईन सगळं आणि छान वाटेल. तर बोलले खाली काही अडचण ठेवायचीच नाही, जे कुंड्या आहेत ना झाडांच्या, तर त्या सगळ्या वरती घेऊन जायच्यात आता.
जा घेऊन जा.
हे बघा,
हा, जा.
तर स्नेक प्लांट वगैरे मी ठेवले होते छोटे छोटे खाली.
हा,
तर फौजी साहेब बोलतेत की त्या पण नाही ठेवायच्या, त्या पण वरती घेऊन जायच्या. तर म्हणलं चला जाऊ द्या आता. तर माझा भाऊ आणि मुलगा दोघं चाललेत वरती कुंड्या घेऊन. आता त्यांचीच हाल चालली भरपूर, सारखं त्यांनाच कामं सांगावं लागत आहेत. तर काय नाही, थोड्या दिवस आपल्या एकदा गार्डन सेट झालं ना मग काय हरकत नाही, मग एवढं काम नाही राहायचं. पण गार्डन थोडंसं सेट होऊस तर काम राहणारच आहे. तर वारं इतकं सुटले ना, ते कोरपड कुठे ठेवायची हो?
कोरपड वर शिफ्ट करायची आता हिची.
हा, तर बघा ही कोरपड किती मोठी झाली आणि त्याच्यामधून छोटे छोटे बेबी प्लांट पण आलेत, छोटे छोटे कोरपडीचे रोपटे.
ठीक आहे.
हा, फुटली मस्त आली. तर फौजी साहेब बोलतेत की ते वरती लावायची कोरपड एका मोठ्या ड्रम मध्ये. आणि हे बघा स्नेक स्नेक प्लांट मी असे लावले होते ना, मोठाले, त्यानंतर हे बघा छोटाले. तर फौजी साहेब बोलते तिथं काहीच नाही ठेवायचं, राडा सगळं वरती घेऊन जायचंय. हे बघा रबराचे पण वरती न्यायचे
हा, नाही, रबराची हे इथं ठेवायची.
बाबा कुठं?
हे बा मोठाले आहेत ना, हे वरती जाऊन द्यायचे, म्हणजे लहान आहेत ना.
हम्म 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 हे छो हा छोटे छोटे ठेवीत आहे ना.
हम्म हम्म याला पण वर जा,
हा, याला पण वरती जाऊ द्या.
याला इथं ठेव,
हम्म ते जेट प्लांटच आहे ना, थोडस आपल्याला त्याचं डिझाईन बनवायची.
कोणती कोणती घ्यायची वरती?
याचं वर जाऊ दे मग याला. एवढे एवढे घेऊन जा आणि तुमचं काम खतम.
<laughs>
एवढे घेऊन गेले का तुमचं काम खतम. बस, अजून बोला. मागून मी एक मागून मी एक एक काढितोच.
आहे का? तर हा हे रबरचे प्ला झाड आहेत ना, आपण मध्ये मध्ये ठेवू इथं. हे पा, हा इथं एक एक दोन ठेवा इथं, इकडं इकडं.
थांब थांब, करतो मी सेट.
हम्म इथे एक ठेवा ना. हम्म तर याच्यामधलं सुद्धा गबाळ काढावं लागेल थोडंसं, म्हणजे पानं वगैरे गळालेत ना ते खूप कसतरी वाटते. तर इथं नाही लावलं हिरवं गवत, फौजी साहेब बोलले की थोडंसं मोकळंच राहू दे. आपण काही पण म्हणजे मिरच्या वगैरे हे ते लावतो. तर मिरच्या तिथं दोन आलेल्या आहेत ऑलरेडी, इथे एक आली आणि ती एक मोठी एक आहे. तर तिला इतके मिरच्या आल्यात ना आता. तर ते बोलले इथं नको गवत टाकायला समोर, फक्त इकडं टाक म्हणले. तर इकडंच टाकले. हे बघा इथं किती छान केले. हे मनी प्लांटच्या ह्या कटिंग लावायच्या ना कशात तरी हो,
हा ते लावायचेच ना
ह्या कटिंग. हा तर हे बघा इथे एक तुळस आलेली आहे, ही अशीच ठेवली आणि ही जास्वंदी ठेवली इथं. बाकी साईडने सगळं गवत टाकलंय आता.
साईडला.
आणि आपला हा घरातला जो नारळ होता ना तर इथं लावलेला आहे, त्याच्या साईडने पण सगळं गवत लावलंय. आणि हे जो आपलं हे ना म्हणजे शमीचं झाड, तर कुंडीत ते, तर ते एक ठेवलंय. आणि इथं एका कुंडीमध्ये ना क्रासुला, हे बघा क्रासुलाची कटिंग लावली तुम्ही, खूप छान आली ती.
इकडे पुन्हा पुढे
आणि हे जेट प्लांट, तर हे दोन्ही पण आपलं कुबेर देवता आणि माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणतात याला. तर ते मी दोन झाडं एकत्र लावले तिथं शमीच्या झाडाजवळ. आणि इथं कोपऱ्यामध्ये ना आता मी तुळशी वृंदावन आणायचंय ना बुक केलेलं, ते येईल संध्याकाळपर्यंत आता. तर ते इथं ठेवणार आहे मी, तर त्यामुळे इथं सगळं मोकळं केलंय आता. त्यानंतर हे बघा इथं सगळं गवत लावलंय, काहीच नाही ठेवलं, कुंड्या वगैरे काहीच नाही, सगळं मोकळं केलंय, हिरवं गवत टाकून दिलंय झाडांच्या म्हणजे मध्ये मध्ये. हे बघा इथं पण आणि इथं पण सगळं कोपऱ्या कापऱ्याने सगळीकडं हिरवं गवत टाकलंय. आणि बाकी इथं मग काहीच नाही ठेवलं, हे दोन झाडं ठेवलेत फक्त, बाकी काहीच नाही. असं सगळं मोकळं केलंय आता. खाली ना थोडंसं मोकळंच बरं आहे म्हणले. आणि हे सगळं आता स्नेक प्लांट वगैरे वरती नेतोय आता माझा भाऊ आणि मुलगा नेतोय आता हळूहळू वरती. तर आपण रबरच्या कटिंग ज्या लावल्या होत्या ना, तर हे बघा तुम्ही बघू शकता किती मस्त म्हणजे हिरव्या गार आहेत ह्या, आणि याला मुळं फुटतील ना आता, मस्त आल्यात. हे बघा म्हणजे इथं दोन कटिंग आहे, त्यानंतर इथे एक कटिंग आहे आणि त्याच्या पानाची मी अशी डिझाईन केली ना, मध्ये जेट प्लांट लावलंय आणि त्याच्या साईडनी पानाची कटिंग केली, तर पानं पण फुटतात बोलतात, तर मी लावले साईडनी, बघूया काय होतंय आता. आणि मध्ये जेट प्लांट आहे. हळूहळू एक एक नाही बाबा, हात दुखन.
त्याचे बांबू कट करायचे का?
कशाला
<laughs>
ना काय बाबा, कशाला कट करता? नाही नको नको, आता सगळं मोकळं तर केलं ना, आता कशाला कट करता ते. आणि हे चिकूचं एक झाड आहे, इथे एक झाड आहे आणि इथे एक झाड आहे, पण ज्या पामट्याचा वसावा पडतोय ना त्यांनी काय ते झाड वरतीच जायना, तिथंच खुरंगटल्यावानी झालेत ते. हे बघा इथं पण एक आहे.
इथपर्यंत गेलाय हा चिकू. आणि असा म्हणजे आता हा तीन चार वर्षाचा होत आलाय, पण तो काय वाढतच नाही या पामट्र्यांच्या सावलीमुळं. हे बघा नुसतं बंजार झालंय वरती, सगळं दाट झालंय, पण छान वाटतं हेच. आणि पामट्र्यांच्या झाडाचं कसं असतं, इतकं ऑक्सिजन सोडतात ना त्या, त्यामुळं म्हणलं बरं आहे जाऊ द्या, मग ठेवल्यात आम्ही त्या
एकच नाही, एकच नाही.
हळूहळू.
ऐक ना.
हम्म हम्म. तर कालच्याच व्हिडिओला एक कमेंट होती की तुम्ही फ्रूटचे म्हणजे फळांचे झाडं पण लावा. तर समोर इथं दोन चिकूचे झाडं लावलेले आहेत, तर ते नाही व्यवस्थित आले वसाव्यामुळं. तर आम्ही पाठीमागं फळांचे झाडं लावलेले आहेत, ते दाखवते मी तुम्हाला. नाही तर तुम्ही बघू शकता इथं पेरूचं झाड आहे, तर याला छोटे छोटे मस्त पेरू आलेत आता. इथं पेरूचं झाड आहे, पाठीमागं सीताफळाचे झाडं आहेत, चिकूचे झाडं आहेत.
हॅलो,
तर इथून बघू शकता पेरू आलाय मस्त.
आंबा आणलीत ना म्हणलं होतं आंबा कोणापैकी
तर हे बघा पेरू, याला फुलं पण आलेत आता. तर हे पेरूचं झाड आहे चांगलं, म्हणजे बरंच मोठं झालंय. तर हे बघा मोगरा, तर मोगऱ्याला मस्त असे फुलं आलेत. हे बघा, तर मोगऱ्यांच्या कटिंग केल्या होत्या ना मी, तर फुटलेच चांगले आता. हे बघा गावरान मोगरा पण आहे, त्यानंतर बँगलोर कुंदा पण आहे, हा एकत्र गेलेला आहे. आणि हा एक दुसरा मोगरा आहे, तर याला खूप फुलं असतात. आता फुटलाय चांगला तो, त्याची पण कटिंग केली होती आता पावसाळा लागायच्या आधी. आणि हे बघा इथं पण एक जास्वंदी आहे, मोठ्या फुलांची पण एक आहे आणि छोट्या फुलांची पण एक आहे. तर हे बघा असे मस्त मोठाली फुलं येतात, तुम्हाला दाखवते मी आता. हे बघा असं मोठाले फुलं येतात पाकळ्यांचे. त्यानंतर हे बघा ही पण एक जास्वंदी इथं, असं म्हणजे दोन प्रकारच्या जास्वंदी आहेत इथं एकत्र. आणि हा तोंडुळ्याचा वेल, याला कितीही वेळा कट केलं ना तर हा मस्त येतोच तरी पण. आणि या तोंडुळ्याच्या वेलाला तुम्ही बघू शकता इतके तोंडुळे येतात ना, एकदा जर काढले तर अर्धा पाऊण किलो आरामशीर निघतात. खूप तोंडुळे येते त्याला, सगळं गच्च भरलाय वेल हा. तरी मी म्हणजे चक्करला आले पाठीमागं वरती टेरेसवरती पर्यंत गेलाय तो वेल. मी असं चक्कर मारले की ते खात राहते कच्चे तोंडुळे. आणि सीताफळाला तुम्ही बघू शकता छोटंसं सीताफळ आहे, पण हे कलम केलेलं आहे ना, तर त्याला सीताफळाला लगेच असं फुलं आलेत आता, सीताफळ येतील त्याला. आणि सीताफळाच्याच बाजूला लिंबोणीचं झाड आहे, तुम्ही बघू शकता. तर हे लिंबोणीचं झाड झालंय आता चार पाच वर्षाचं लावलेलं, पण त्याला काही लिंब येईनात. नर्सरीमध्ये सांगितलं होतं की बाराही महिने त्याला लिंब राहतात, पण एक दोन वेळा त्या लिंब आले फक्त.
बारीक बारीक, आणि ते पण गळून गेले आणि त्यानंतर काही लिंबच येईना त्याला. तर काय झालंय काय माहिती, कोणाला जर माहिती असेल तर मला नक्की सांगा याला लिंब का येत नाही आणि काय करायला पाहिजे. तर त्याची कटिंग करून बघितले, सगळं केलं तरी पण त्याला लिंब येत नाहीत. आणि जास्वंदीच्या अशा मध्ये मध्ये कटिंग लावलेले आहेत मी, तर मस्त त्याला फुलं येतात. आणि सीताफळाचं झाड इथं पण एक आहे, त्याचं खोड किती जाड झाले तुम्ही बघू शकता. तर हे सीताफळाचं झाड आहे ना कलम केलेलं आहे, त्याला पण फुलं आलेत आता आणि फळं पण येतील आता. तर असे फळाचे झाडं लावलेत आम्ही पाठीमागं, त्याला आता फळं येतीलच. आणि चिकूचं झाड आहे आम्ही सारखी कटिंग करतो, कारण त्याचं खोड आहे ना खूप असं कमजोर होतं, त्यामुळे आम्ही झाडाची सारखी कटिंग करत राहतो. आणि चुकून हुकून एकच फांदी अशी राहिली गेली होती, तर तिलाच तुम्ही बघू शकता किती चिकू लागलेत. एकाच फांदीला चार चिकू येतं आणि फुलं तर बेहिसाब येतं असं आहे. फळं येतात याला, पण आम्ही का धरत नाही, कारण ते झाड आहे ना कमजोर राहून जाईल. कारण कसं आहे ना, झाडाचा जो कस आहे ना सगळा त्या पानांच्यात, फुलांच्यात आणि फळांच्यात जातो आणि मग झाडाचं खोड तसंच कमजोर राहून जाईल. त्यामुळं आम्ही जरा त्याची अजून कटिंगच करतो. तर हे बघा एक दोन वेळा असं चुकून हुकून राहिलेले आम्ही चिकू खाल्लेले नाहीचे, तर इतके गोड चिकूचं झाड आहे हे. तर आता हे तीन चार आलेले आहेत ना, असेच ठेवलेत आम्ही. मुलं म्हणले की राहू दे आता. आणि अजून एक पलीकडून आलेला एक चिकू, तर असे चार पाच चिकू आहेत. तर अशी बघा सारखी आम्ही याची कटिंग करतो आणि खोड असं कटिंग करून करून जरा थोडंसं मजबूत झालंय आता. आणि कटिंग केल्यानंतर जिथं फांदी फुटन ना तिथं लगेच असे झुमके मस्त फुलांचे येतात आणि फळं धरतात. आणि पलीकडून पण एक चिकू आहे, तुम्हाला दाखवते बघा मी आता. हे पहा, इथे एक चिकू आलेला आहे. तर असं फुलं येतात भरपूर, चिकू पण आहे, पण आम्ही काही धरत नाही अजून. तर बऱ्याचशा ताईदादांच्या कमेंट आल्या की तुम्ही फळाचे झाडं पण लावा, तर फळांचे झाडं पण लावलेले आहेत ताईदादांनो, तर त्याला असे फळं पण यायला लागलेत आता. तर अजून एक दोन वर्षात तर हा चिकू खूप मोठा होईल आणि खूप फळं धरण तो. तर आपण गवती चहा लावला होता ना समोर, किचनच्या समोर पण, तो पण छान आलाय. आणि इथं पाठीमागे लावलेला हा पण छान आलाय. तर हा मी नंदेकडून आणला होता. आणि हळदीचे रोपटे पण आणले होते मी, तर त्याच्या शेजारी लावलेत मी. हळदीचे रोपटे पण मस्त आलेत. हळदीच्या पानामध्ये ना आपण मोदक केले ना, त्याच्यामध्ये खूप छान फ्लेवर उतरतो, खूप भारी लागतात. आणि आपण कोथिंबीरच्या वड्या, आळूच्या वड्यासुद्धा या पानामध्ये म्हणजे खाली टाकून त्यावरती असं वाफवलं ना, हळदीच्या पानांचा फ्लेवर त्यामध्ये उतरतो आणि खाल्लेलं चांगलं पण असतं हळदीच्या पानातलं. त्यामुळं मी ते झाडं लावलेत. कढीपत्त्याचे रोपटे पण आता मस्त आलेत. तर किचनच्या समोर होतं कढीपत्त्याचं झाड, पण ते काही व्यवस्थित येईनाच, मग मी पुन्हा दोन लावून दिले छोटे छोटे. आता बघू आता कसं काय येतात हे पण. तर पाठीमागचे झाडं मी तुम्हाला दाखवत होते, तोपर्यंत फौजी साहेबांनी मला पुढं आवाज दिला, म्हणले ये पुढं. तर आपल्या किचन गार्डनसाठी जे ग्रो बॅग कुंड्या ठेवण्यासाठी स्टँड बनवून दिलेत ना या शेवाळे काकांनी, त्यांना पुन्हा बोलवलं होतं फौजी साहेबांनी. कारण आम्हाला आहे ना जे समोरचं मोठं गेट आहे ना त्यावरतून कमान बनवायची अशी, म्हणजे वेल वगैरे लावण्यासाठी त्यावरती, तर ती कमान एक बनवायची. आणि आपण टेरेस किचन गार्डन बनवले ना तर तिथं छत बनवायचे त्यावरती, म्हणजे ग्रीन नेट लावण्यासाठी लोखंडाचे पाईप वगैरे लावायचे. त्यासाठी या शेवाळे काकांना पुन्हा फौजी साहेबांनी बोलवलंय.
तर फौजी साहेबांच्या डोक्यामध्ये खूप काय काय प्लॅन आहे, तर बघूया काय काय होतंय आता पुढं.
मग काय करायचं?
दिवेच्या दिवेच्या अलीकडे नाही जमायचं ना,
अलीकडं मारायचं चान्स नाही ना काही.
मारायच्या नाही.
पलीकडे ठेवू ना.
हा पलीकडे मग लय मोठं होईल राव ते.
होते ना, काय करायचं? त्या लेवलला करायचं.
तर फौजी साहेबांचं आणि शेवाळी काकांचं असं मोजमाप चालू होतं. त्यांनी खालच्या गेटची कमान जी बनवायची ना तिचं माप घेतलं. त्यानंतर टेरेसवरती आले. तर आपल्याला टेरेस किचन गार्डन बनवतो ना आपण, तर त्यासाठी ग्रीन नेट टाकायचे वरतून. तर त्यासाठी जे लोखंडाचे पाईप लावायचेत ना साईडनी, तर त्याचं माप घेत होते ते. तर आता पावसाने तुम्ही बघू शकता सगळीकडे हिरवं हिरवंगार मस्त झालंय. असा व्ह्यू दिसतो वरती आल्यानंतर, खूप भारी वाटतं. तर शेवाळी काकांचं आणि फौजी साहेबांचं असं मोजमाप चालू होतं. तोपर्यंत म्हणलं खाली जाऊन चहा ठेवावा शेवाळी काकांना. तर मी चहा ठेवला, ते खाली आले, चहा घेतला शेवाळी काका. मग चहा घेतल्यानंतर गेले आणि फौजी साहेब पुन्हा आपल्या टेरेस गार्डनमध्ये वरती आले. तर माझं खाली काम चालू होतं, मी काम केलं थोडंसं आणि त्यानंतर म्हणलं बघावं तरी काय करते फौजी साहेब वरती टेरेसवरती. तर आल्यानंतर बघते तर हे असं तारीचं काहीतरी बनवत होते ते. त्यांना म्हणलं काय करता तो, तर म्हणले की चिनी गुलाब लावायचे त्यामध्ये आणि असं फ्लावर पॉट टाईप करायचे. तर त्यांची अशी खटपट चालू राहते दिवसभर. पहिले काय करायचे ते ड्युटीवरून आले ना सकाळी, तर दिवसभर मग ते दोन अडीच तास तरी झोपायचे दुपारी आणि सकाळ संध्याकाळ थोडंसं बाहेर पडायचे फिरायला. मोकळ्या वेळेमध्ये ते मोबाईलवरती गेम खेळत बसायचे, त्यांचा असा टाईमपास व्हायचा. पण आता टेरेस किचन गार्डन बनवायचं आम्ही ठरवलं ना, तसं ते असं वरती काही ना काही खटपट करत बसतात. तर असं काम मिळालं ना त्यांना आता तर बरं वाटतं. कारण पहिलं ते असं म्हणजे झोपायचे ना दुपारी, त्यांची ढेरी पण वाढायला लागली होती, तब्येत वाढली होती. आता ते दुपारी झोपत पण नाही आणि असं काम करत बसतात. आता संध्याकाळ झाली होती आणि संध्याकाळचा व्ह्यू बघा तुम्ही आता. इतक्या दिवसातून सूर्यनारायण दिसलेत ना, तर असं एकदम सूर्याचा म्हणजे लाल जरद गोळा दिसतोय आणि समोर असं सूर्याचे किरण पडलेत बिल्डिंगवरती, खूप भारी वाटत होतं. आणि हिरवळ तर अशी झाली ना आता जसं काही हिरवा शालू आथरलाय सगळीकडं असं वाटतंय, आभाळ आलेलं. तर तुम्ही बघू शकता टेरेसवरती फौजी साहेबांचं असं डी आय वाय चालू राहतं, तर त्यांचं सगळं टेरेसवरती पांगलेलं आहे. ते असं वरती येतात आणि काही ना काही करत बसतात. तर असं वरती आलं ना सकाळ संध्याकाळ इतकं भारी वाटतं ना, खूप असं म्हणजे जन्नतमध्ये आल्यासारखं वाटतं, खूप करमतं वरती आल्यावर. तर आपण तुळशी वृंदावन बुक केलं होतं ना, तर ते आणण्यासाठी फौजी साहेब आणि माझा भाऊ गेले होते. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे आज मी हा व्हिडिओ अपलोड करते कालचा. तर एकादशीला आम्हाला हे तुळशी वृंदावन आणायचं होतं, तर मग फौजी साहेब माझा भाऊ गेले आणि ते घेऊन आले. तर गाडीमध्ये तुळशी वृंदावन त्यांनी दोरीने पण बांधलं होतं, तरी पण माझा भाऊ त्याला धरून उभा राहिला होता. म्हणले की खाली पडलं तर फुटन ते, त्यामुळं. तर इतकं जड होतं ना हे तुळशी वृंदावन सिमेंटाचं, तर चौघांनासुद्धा ते व्यवस्थित उचलत नव्हतं. त्यांनी खाली शेवटी जो लोखंडाचा पाईप होता ना तो घातला तुळशी वृंदावनाखाली आणि मग उचललं ते.
तर हे तुळशी वृंदावन इतकं जड आहे ना, इतकं मोठं आहे, फक्त साडेसहाशे रुपयाला मिळालं. तर आमच्या इथं नगर पुणा रोडलाच हे बनतं, तर तिथूनच आम्ही हे आणलंय. तर फक्त साडेसहाशे रुपयाला मिळालं इतकं मोठं तुळशी वृंदावन, खूप स्वस्त मिळालं. तर मार्बलचं होतं जवळ इथं, पण आम्ही का नाही घेतलं, कारण माझं पहिलं मार्बलचं मंदिर होतं ना, तर ते असं उचलायला गेलं की त्याचे असे पार्ट पार्ट झाले होते. ते जे जॉईंट दिलेले असतात ना, तर कालांतराने ते निघतं आणि त्याचे पार्ट पार्ट वेगळे होतात. आणि मार्बलचं जे तुळशी वृंदावन असतं ना, तर ते मध्ये पोकळ पण असतं. आणि आमच्या शेजारच्या ताईंना ताईंकडं होतं ना, तर त्याचंसुद्धा असं पार्ट पार्ट वेगवेगळे व्हायला लागले होते. तर म्हणलं आपण हे असंच भरीव आणि मस्त भक्कम सिमेंटाचं तुळशी वृंदावन घेऊ. तर मग आम्ही हेच घेतलं, स्वस्तात मस्त पण आणि एकदम मजबूत पण आहे. तर ह्या तुळशी वृंदावनाला ना आम्ही मस्त कलर देऊन घेणार आहे. यांच्याच ओळखीचे भैया आहेत, तर त्यांना सांगितले कलर देण्यासाठी या म्हणून, तर ते पण येणार आहेत. मग याला आम्ही असं मस्त कलर देऊन घेऊ, खूप भारी होईन तुळशी वृंदावन. तर पाऊस चालू आहे ना, थोडी थोडी बारीक बारीक झिमझिम, त्यामुळं मी आतमध्येच ठेवले, कारण उद्या कलर द्यायचा नाही याला, तर ते ओलं होईल आणि कलर बसणार नाही, त्यामुळं असं पोर्चमध्ये ठेवलंय जरा ते. तर बऱ्याचशा ताई बोलत होते की तुझ्या घरासमोर आहे ना तुळशी वृंदावन नाही, तर खूप कसं तरी वाटतंय, तुळशी वृंदावन घेऊन ये. तर फायनली आता तुळशी वृंदावन आणलंय मी. तर खरंच ताईंना खूप भारी वाटतं, म्हणजे दारासमोर तुळशी वृंदावन आणलं ना तर वेगळीच फिलिंग येते, एकदम पॉझिटिव्ह वाटतं आणि प्रसन्न वाटतं एकदम. तर माझं आलं आता तुळशी वृंदावन, खूप दिवसाचं चाललं होतं घ्यायचंय घ्यायचंय, तर आणलं आता. तर पुढल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते की तुळशी वृंदावनाला मी कसा कलर दिलाय, काय केलंय ते. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते आता, ऑलरेडी खूप मोठा झालाय. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करा ताईंनो, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.